अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. संक्षिप्त श्रीमद् भागवत अध्याय 9वा, स्कंध 9. श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. वैवस्वत वंशी श्राद्धदेवाने इष्ट केला संतती उद्देशाने परिकन्या झाली इला नामने. तोची पुढे सुद्युम्न झाला. सुद्युम्न जाता शापित वनात, सुद्युम्न जाता शापित वनात स्त्रीत्व पावता त्वरित पुरुरवा नामे ख्यात झाला पुत्र बुधापासून. एक मास पुरुष एक मास स्त्री. उशापे भोगता आला वार्धक्यासी. राज्य सोपवून पुरुरव्यासी सुद्युम्न तपास निघाला. पुनश्च तपाने मनु वैवस्वतास इक्ष्वाकुनृग शर्याती दिष्ट पुरुषध्र नरिष्यंत करुषदृष्ट. नभग कवी दशपुत्र झाले शर्यातीच्या सुकन्येने. भेदिल्या वारुळ ज्योतिकंटकाने तव वाट पाहे रुधिराने फुटला नयन च्यवनाचा. स्तुती करुणी भार्गवाची शर्याती सुकन्या अर्पी त्यासी. अश्विनी कुमार तारुण्य देई च्यवनासी च्यवने दिला सोमपानाधिकार. शर्याती प्रपौत्र ककुद्मी त्याची कन्या रेवती त्याने अर्पुनी बलरामासी बदरिकाश्रमी तो गेला. नभगाचा पुत्र नाभागास वाटेत मिळाला वृद्ध बाप. पितृ आज्ञे नाभाग गेला यज्ञास तेथे धन दिले रुद्राने. नाभाग पुत्र अंबरीश आचरी साधन द्वादशी व्रतास विलंब होता दुर्वासास पारणे केले तीर्थाने. दुर्वासे कृत्या लाविली अंबरीशापाठी तव सुदर्शन लागले दुर्वासापाठी. धरावे अंबरीशाचे पायासी भगवंत वदले दुर्वासा. निजभक्ताचे धरिता पाये चक्र सुदर्शन शांत होय. दुर्वास भोजने तृप्त होय. अंती अंबरीश ब्रह्मत्व पावला. वैवस्वत मनुचे शिंकेतून इक्ष्वाकूचा झाला जन्म. त्याचे वंदी मांधातास कन्या 50 झाल्या. सर्व कन्यांनी वरिले सौरभीस. वृद्धपणी त्यास विषय हव्यास. अगत्य सांगणे सेवेकऱ्यास सावध असावे निरंतर. मांधाताच्या वंशात सत्यव्रत त्रिशंकू नामे विख्यात. स्वसामर्थ्ये सदैव स्वर्गात त्यास विश्वामित्रा धाडिती. हरिश्चंद्रास रोहित वरुण कृपेने झाला पुत्र. यज्ञपशु शुनशेपास विश्वामित्रे सोडविले. राजा बाहुकाची पत्नीस सवतींनी दिले विष म्हणून सगर नाम बालकास तो करिता झाला अश्वमेध. इंद्राने यज्ञ अश्व पळविला सगर पुत्रांस कपिलाश्रमी दिसला. तिरस्कारिता मुनीला भस्म झाले क्षणार्धात. अंशुमाने मुनिस्तविला पितरोद्धाराचा उपाय मिळाला. सगर यज्ञ पूर्ण केला अंती पावला ब्रह्मस्वरूप. भगीरथाने करता तप शिवगंगा प्रेमे पावत भस्मास स्पर्शिता गंगा आप पितर मुक्त झाले. सगर वंश सौदास त्याने वनी मारिला राक्षसास त्याचे भावाने सूड घेण्यास वसिष्ठा नरमांस वाढिले. वसिष्ठ शापे झाला राक्षस भक्षी स्त्री संगी सज्जनास तिचे शापे निपुत्रिक सौदास त्यांचे वंशी खटवांग. खटवांगाचे वंशात श्रीहरी चार रूपे अवतरत पितृवचनार्थ राज्य त्यजत सत्यवचनी श्रीराम. राक्षस मारिले बहुख्यात धनुर्भंग केला जनक सभेत शूर्पणखेस विद्रूप करीत एकपत्नी श्रीराम. रावणांत करोनी विभीषणास राजधानी राम बैसले राजसनी एक बाणी श्रीराम. करोनी अश्व महायज्ञ सर्वस्वाचे केले दान रघुकुल तिलकास शरण भक्ताभिमानी श्रीराम. कलाप्रग्रामी योग सिद्ध मरू कलियंती वंशाचा तरू सुमित्र राजा निर्धारू रघुकुलाचा शेवट इक्ष्वाकू पुत्र निमी वशिष्ठास पाचारी यज्ञी शापिता एकमेका लागुनी वशिष्ठ झाला ऋषीपुत्र. जीवनेत्री निमिषाचे स्थान त्याचे देहाचे मंथनातून जनक उत्पन्न झाला जाण त्याची कन्या जानकी. सोमवंश आता ऐकावा. बुध इलेचा पुत्र पुरुरवा उर्वशी लुब्धली तयाला अग्निस्थाली देती गंधर्व वेदस पुरू लागले चित्तांत. मंथनातून अग्नी प्रकट होत त्याला पुत्ररूपे स्वीकारित पुत्ररुवा गेला गंधर्वलोकी. सत्यवती रुचिकाचा जमदग्नी त्यास रेणुकेपासून भार्गव मुनी सहस्रार्जुना ते वेधुनी पितृ आज्ञे गेला तीर्थयात्रे. पितृ आज्ञा पालन तत्परी मातेचा शिरच्छेद करी माता बंधुसी जिवंत करी पितयासी प्रार्थी भार्गव. सहस्रार्जुनाचे पुत्र 10,000 त्यांनी कापिले जमदग्नी शिर धडास जोडून पितृशिर पितृऋण फेडिले भार्गवाने. पुरुरव्याचा आयुपुत्र त्याचा वंश धर्मभ्रष्ट क्षयवृद्ध वंशी अलर्क अनेक वर्षे राज्यभोगी. पुरुरव्याचा पुत्र नहुष इंद्राणीची इच्छा धरित तेने झाला पदच्युत. ययाती बैसला सिंहासनी ययातीस भार्या दोन कृपपुत्र स्वीकारी म्हातारपण इंद्रिय तृप्ती नव्हे जाण ययाती निर्लज्ज कामहत. पश्चातापे होऊनी अनुतप्त तारुण्य राज्य देऊनी पुरुष वासुदेव चरणी लावणी मनास ययाती पावला उत्तम गती. शकुंतलावरी दुष्यंतासी पुत्र भरते नामे भारतदेशी मरुत तो करी स्तोमासी भरद्वाज दत्तक पुत्र झाला. रतिदेव प्रार्थी ईश्वरचरणी दुःखरहित व्हावे प्राणी तो मायातीत सर्वस्वदानी कीर्ती त्याची भूस्वर्गी. तो मायातीत सर्वस्वदानी कीर्ती त्याची भूस्वर्गी. वर्णिले सोमवंशासी असता उत्तरेच्या गर्भासी ब्रह्मास्त्राच्या आघातासी श्रीकृष्ण रक्षिले तुझ राया. यदुपासून 46वा वसुदेव कृष्ण पिता जाणावा. स्वतः परमात्मा अवतरला मनुष्यरूपे भूमीसी दुष्टांचे निर्दालन करण्या संत सज्जनांचे पालन करण्या धर्मसंस्थापना करण्या अवतरे श्रीहरी युगायुगी. इति श्री गुरुमाऊली विरचित संक्षिप्त श्रीमद् भागवत महापुराणे नवमोध्याय. श्रीकृष्णार्पणमस्तु. एकूण श्लोक 410. श्री स्वामी समर्थ. अध्याय 10वा स्कंद 10 पूर्वार्ध. श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. दैत्य भाराक्रांत झाली भूमी तेने ब्रह्मास्तवे विष्णू लागुनी मी अवतरीन क्षिती लागुनी माया शेषासह. विष्णू म्हणे वसुदेव देवकी विवाहात बैसले दिव्य रथात आकाशवाणी कंस ऐकत भगिनीस वदाया सिद्ध झाला. वसुदेव विनवी कंसासी हिचे संतान अर्पिन तुसी धन्य त्या धृताम्यासी साई पुत्र मारिले कंसे दैत्यांना हाताशी घेऊन झाला नाशास कारण कंसाप्रती भिवून यादव गेले देशोदेशी. देवकीचा सातवा गर्भ नेमस्त योगमाया स्थापी रोहिणीच्या उदरात संकर्षण नामे विख्यात यादव कुळी जन्मला. अवतार घ्यावाय भगवंत प्रगटले वसुदेव हृदयांत. तदनंतर देवकी गर्भात सर्वात्मा प्रवेशला. कृष्ण जन्माचा काळ प्राप्त श्रावण मासी वद्यपक्ष तिथी अष्टमी मध्यरात्र सर्वांतरवासी प्रगटला. वसुदेव निघाले बाळ घेऊन यमुना मार्ग देई दुभंगून यशोदेपाशी बाळ ठेवून उचलून घेतली महामाया कन्या घेऊन आला परत. देवकीचे ओसंगी तिला ठेवत आपोआप झाले पुनश बंदिस्त द्वारे अर्गळा कड्या कुलुपे महामाया रुदन करी कंस आला झटकरी कन्येसी फिरवी गरगर करी तवती आकाशी झेपावली म्हणे तुझा वध करणार वैरी उपजला पृथ्वीवर. तेने कंस पश्चाताप जर्जर मुक्त केले वसुदेव देवकी. ऐकून मंत्र्यांचे कथन कंसे धर्माच्छाद मांडून ऋषी संतांस पिडोन स्वनाशास सिद्ध झाला. यशोदेसी झाला पुत्र घरोघरी प्रगटली मात जन्मोत्सव केला थाटात नंदे गौरविले सकळ जन. वार्षिक कर भरावयासी नंद आला मथुरेसी वसुदेव भेट घेतली तळासी म्हणे कैसे नूतन बाळ आता परतावे गोकुळासी सावध चित्ते पुत्रा रक्षी. वसुदेव सांगे नंदासी निरोप घेती परस्परांचा सुस्वरूप धरुणी पुतना. कंसाज्ञे आली नंदसदना नंदलालास करविता स्तनपान तात्काळ झाली गतप्राण. कृष्णाचे घडले अंगस्पर्शन व्रजवासियांनी केले दहन. पूतना झाली पावन सुगंध सुटला देहाचा. शकटातळी निजविले कान्हासी वातरूप असुर त्यात प्रवेशी. ताना पदाघात करता गाड्यासी शकट मोडला क्षणमात्रे. कंसे पाठवी तृणाव्रतास काकाशी नेई कान्हास. कृष्णे आवळी त्या कंठास आपटिला भव्य शिळेवरी. न्याहाळिता मुख सुंदर नंदकुमार जांभई देई सत्वर. मुखात दिसता विश्व चराचर नेत्र मिटले जननीने. गर्गाचार्य येता व्रजात गोठ्यामाजी एकांतात करविले नामकरण संस्कारास उभय पुत्रांचे नंदांनी. कृष्ण ध्यानी अखंड वृत्ती गाऱ्हाण्याचे मिष करोनी येती. कृष्ण दर्शन लालसा चित्ती प्रत्यक्ष भक्ती गोपी त्या. अविचल भक्ती नंद यशोदेच्या चित्ती. म्हणोनी श्री लक्ष्मीपती तया संतोषवी नानापरी. करवी यशोदा स्तनपान मध्येच कान्हास सोडून पाहो गेली दूध ऊन. कृष्णे माठ फोडिला उखळी बांधुनी कृष्णासी कार्यार्थ गेली गृहासी. कृष्ण आला परसदारी यमलार्जुन वृक्ष जेथे. तैसे हे अर्जुन वृक्ष पूर्वजन्मीचे होते यक्ष. कुबेराचे असती पुत्राक्ष नळकुबेर मणिग्रीव. यौवन प्रमत्त झाले फार जलक्रीडा स्त्रियांस सुंदर. वस्त्रांचे नुरले भान नारद शापे भालवृक्ष. वृक्षासी कृष्णाचे पदस्पर्शन होता वृक्ष उन्मळून सिद्ध दोन प्रगटून झाले नतमस्तक मुकुंदापुढे. समस्त गोप जमले उत्पात विचार करू लागले. सर्व सपरिवारी निघाले मग पातले वृंदावना. वत्सरूप धरुनी दैत्य येऊनी मिसळला कळपात. पाय धरुनी फिरविले मस्त कृष्ण आदळी भूमीवरी. बकासुरे गिळिला श्रीमुरारी दाह होता टाकिला बाहेरी. कृष्णाने चंचू धरोनी करी उभे फाडिले बकासुरा. ते वनगमनार्थ गेली आयती पुढे गोमटी वासरे चालती. हास्य विनोदे गोपाळ चालती देखिली अजगर रूप गुहा. वत्सासह निघाले मुखाभितरी कृष्ण वाढे कंठी अजगरी. प्राण निघता अतिदुस्तरी अघासुर सद्गती पावला. गोगोप आले यमुना तीरी सर्वांनी उघडली शिदोरी. गोवत्स शोधाया गेला हरी परी ब्रह्मा नेई सर्वा निजलोकी. सौररूपे धरी हरी पाहे विश्व निर्माणकारी. म्हणे लीला अतर्क्य खरी ठेवी माता चरणी तया. ब्रह्मा करुनी स्तवन तुझ्या सगुण रूपाचे गुण म्हणे जाणण्या समर्थ कोण. कृष्णाज्ञे गेला स्वस्थानी. कृष्ण सकळा करी पूर्ववत भोजन केले गोपासमेत. सायंकाळी घराघरात अघासुर वृत्त गाजे. श्री बलरामाचे इच्छेपूर्ती गोपाल गेले ताडवनाप्रती. रासभास वृक्षावरी आपटी धेनुक उद्धरिले हलधराने. प्याले डोहातील विषजल पिता मृतप्राय झाले सकल. अमृत दृष्टीने पाहता नंदबाळ जीवित होय गोप गायी. सर्पापासून विषमुक्त करावया डोहातील उदक. कृष्ण उडी घाली जलात त्यास नाग विळखा घाली. कृष्ण फुगवी आपुला देह फणीवर नाचे वासुदेव. आज्ञा घेऊनी स्त्रीपुत्रांसह कालिया गेला रमणक द्वीपी. तव तो पातली संध्याकाळ म्हणून तेथेची राहिले सकळ. रात्री पेटला वडवानळ कृष्णे गिळिला दावाग्नी. सौभरींच्या इच्छेने मासे खाले गरुडाने. मत्स्यभक्ष प्रमादाने मृत्युशाप दिधलासे. प्रलंब कपटे मिसळी गोपांत कुरघोडीचे खेळांत. त्याने पळविला बलरामास पावला मृत्यू मुष्टिप्रहारे. गायी गेल्या गुंजवूनी त्यांना शोधी नीलमणी. हाका मारी हरीची वाणी हमरता आल्या धावोनी. तेवढ्यात वणवा पेटला श्रीहरी म्हणे नेत्र झाका. अग्निसारा त्याने गिळिला. ईश्वर कळला गोपाळांसी भावे करिता भगवद्भक्ती. भक्तांवरी नाना संकटे येती तीही धरावे धैर्य चित्ती. रक्षक समर्थ जाणोनी. वर्षा ऋतूच्या समृद्ध काळी वनात क्रीडतसे वनमाळी सवे राम आणि सवंगडी थाट चरती गायीचे सुखद ईशा शरद ऋतूंत नवान्न प्राशनादी महोत्सव होत. नगर ग्रामे समृद्ध होत. नित्य समृद्धी गोकुळा श्रीकृष्ण करिता वेणुवादन मोहित होती अंतकरण म्हणे धन्य वेणू आम्हाहून. गोपी सांगती परस्पर कृष्ण व्हावा आपला पती. गोपी कात्यायनी व्रत करीती विवस्त्र उतरल्या जलांतरी तेने वस्त्रे हरी श्रीहरी घडिले देवहेलन म्हणून नमिला नंदनंदन म्हणे मनोरथ करीन पूर्ण जावे आपल्या घरोघरी. रामकृष्ण आणि गोपाळ गायी चारता गेले दूर. माध्यान्ही म्हणती गोपाळ क्षुधा शांतीचा उपाय करा. अनुज्ञे मागी यज्ञपत्न्यांसी आणले चतुर्विध अन्नासी. हरी आशिष देई साध्वींसी क्षुधा क्षमविली गोपांची. इति श्री गुरुमाऊली विरचित संक्षिप्त श्रीमद् भागवत महापुराणे दशमोध्याय श्रीकृष्णार्पणमस्तु. एकूण श्लोक 464.